नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज निवडणूक आयोग आणि विरोधी पक्ष याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. महाराष्ट्राचे निवडणूक आयोग वाघमारे यांच्या दालनात विरोधी पक्षाचे जे मुख्य प्रतिनिधी आहेत, उद्धव सेनेचे उद्धव ठाकरे, मनसेचे राज ठाकरे, राष्ट्रवादीचे जितेंद्र आव्हाड आणि काँग्रेसचे थोरात असे सर्व विपक्षाचे नेते महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगाला भेटले आणि 2024च्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे वाढलेले मतदार आहेत, कमी झालेले मतदार आहेत, याबद्दल खुलासा देखील विचारलेला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये 2024चीच निवडणूक यादी ग्राह्य धरण्यात येईल. त्यामुळे जवळजवळ 25 लाख मतदार जे वाढलेले आहेत त्यांचा आता पता कुठे दिसत नाही. त्यामुळे सदोष अशा मतदार याद्या आता बनण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि त्यामुळं बाहेरील मतदार या मतदार याद्यामध्ये येऊ शकतात किंवा आलेले आहेत आणि त्याचा खुलासा निवडणूक आयोगानं गेल्या 1 ते 1.5 वर्षापासून केलेला आहे. त्यामुळे सर्व विरोधी पक्ष संभ्रमित आहेत. उद्धव ठाकरे असोत, राजसाहेब ठाकरे असोत, थोरात असोत, जितेंद्र आव्हाड असोत आदी विरोधी पक्ष नेत्यांनी निवडणूक आयोगाच्या कार्यालयामध्ये एक बैठक घेतलेली होती आणि त्यामुळे आपले म्हणणं काय आहे त्यांना सांगितलं. पण निवडणूक आयोग स्पष्टपणे अजूनपर्यंत काही निर्णय घेऊ शकला नाही. त्यामुळे आगामी काही काळामध्ये ज्या निवडणुका होणार आहेत दिवाळीनंतर, त्यामध्ये अनेक बोगस मतदार हे असणार आहेत आणि त्याचा फटका विरोधी पक्षाला बसेल. म्हणून बोगस मतदार वगळून मतदार याद्या बनवाव्यात, तोपर्यंत निवडणुका घेऊ नये असं मागणी राजसाहेब ठाकरे असोत, उद्धव ठाकरे असोत, थोरात असोत यांनी निवडणूक आयोगाकडं, महाराष्ट्र राज्याच्या निवडणूक आयोगाकडे केली. परंतु महाराष्ट्र राज्याचे निवडणूक आयोग यांनी सांगितलं की सदरच्या याद्या या केंद्रीय निवडणूक आयोगामार्फत येतात, आम्ही फक्त त्या गोष्टीची अंमलबजावणी करतो. त्यामुळं त्यांनी महाराष्ट्र जो काही निवडणूक आयोगाचे आयुक्त आहेत त्यांनी कानावर हात ठेवले. त्यामुळं विरोधी पक्ष संभ्रमित झालेला आहे. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महापालिकेच्या निवडणुकीत मोठ्या प्रकारे मतदार यादीमध्ये घोळ आहे. ह्या घोळ दूर करूनच निवडणुका घ्या असं विरोधी पक्षाचं नेतृत्व म्हणणं आहे. परंतु हायकोर्टानं निवडणूक तात्काळ घ्या असं सांगितल्यानं आता निवडणूक आयोग आणि विरोधी पक्ष यांच्यामध्ये बराच तणावाची परिस्थिती आहे. असं जरी असलं, आगामी काही काळामध्ये होऊ घातलेल्या निवडणुका या विरोधी पक्षाने देखील होऊ द्याव्यात. आता कुठल्याही गोष्टीला फाटे फोडण्यापेक्षा जी मतदार यादी असेल त्याच्यात चांगले चांगले उमेदवार निवडून द्या, ही प्रत्येक आता विरोधी पक्षाची आणि सत्ताधारी पक्षाची जबाबदारी आहे. विरोधी पक्षाने वारंवार निवडणुका टाळण्याचा प्रयत्न करू नये, सत्ताधारी पक्षाने देखील वारंवार निवडणुका टाळण्याचा प्रयत्न करू नये, कारण आगामी काही काळात नवीन जे काही उमेदवार आहेत प्रत्येक राजकीय पक्षाचे, त्यांना संधी द्या आणि निवडणूक पारदर्शकपणाने कसे होईल हे निवडणूक आयोगाने लक्ष द्यावं. आणि या संदर्भात आपलं म्हणणं आहे कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.